नमस्कार, माझे नाव तेजस. मी एक कविता वाचून दाखवणार आहे, ज्या कवयित्रीचे नाव छाया बेले आहे आणि त्या कवितेचे नाव मायबोली आहे. तर चला सुरू करूया. मायबोली मराठीचं काय सांगू थोरपण, हिच्या प्रत्येक बोलात आली साखर भरून. यानी याची ओवी झाली कधी तुकोबाची गाथा, हिच्या थोरपणा पुढं चला टेकवूया माथा. गुज कळते श्वासाचं बहिणाबाईच्या गाण्यात, जनकल्याणाचं गूढ नाथाच्या भारुडात. झाली क्रांतीची मशाल अण्णाभाऊची लेखणी, सत्य धर्म शिकविते ज्योतिबाची सत्यवाणी. मराठीच्या पाईकांनी अशी वंदिली मराठी, माझ्या मराठी बोलीची साऱ्या जगामंदी ख्याती, साऱ्या जगामंदी ख्याती, साऱ्या जगामंदी ख्याती. Thank you.